आमदार यशवंत माने यांच्या हस्ते शनिवारी सकाळी प्रभाग क्रमांक 22 मधील रामवाडी UPSC centre ते रामवाडी पोलीस चौकी रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं.
उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने यांच्या विशेष सहकार्यातून आणि प्रयत्नातून सोलापूर महानगरपालिका केंद्र शासन पुरस्कृत राष्ट्रीय स्वच्छ वायू योजनेअंतर्गत 75,55,922 रुपये खर्चित प्रभाग क्रमांक 22 मधील रामवाडी UPSC centre ते रामवाडी पोलीस चौकीपर्यंत रस्ते डांबरीकरण कामाचं भूमिपूजन आमदार यशवंत माने यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, प्रांतिक सदस्य महेश निकंबे, आनंद मुस्तारे, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, डॉक्टर पवार, ॲडव्होकेट श्रीनिवास म्हात्रे, अबुबकर हवालदार, बक्सू मुकादम, अंकुश गायकवाड, नागेश जाधव, महावितरण अधिकारी सुनील गायकवाड, संतोष गायकवाड, सागर कांबळे, नितीन गायकवाड, शंकर लोखंडे, पांडू दोडमनी, गोपाळ दोडमनी, राजू जाधव, शिवा गायकवाड, उत्तम कदम, कौसेन कुरेशी, अनिश जाधव, फिरोज पठाण, राहुल जाधव, गोपाळ जाधव, अशोक जाधव, राजू जाधव, सिकंदर शेख, दया जाधव, कुमार जाधव, शुभम गायकवाड, कपिल जाधव, माणिक कांबळे, ऋषी येवले, महादेव राठोड, वसंत कांबळे, यास्मिन पठाण, पूनम जाधव, रेखा गायकवाड, सत्यभामा गायकवाड, रमा जाधव, सलीमा नदाफ आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार यशवंत माने म्हणाले की किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांच्यामुळं प्रभाग क्रमांक 22चा चौफेर विकास झाला आहे.
त्याच्या कामाची पद्धत ही तुम्हाला आम्हाला सर्वांना नेते मंडळींना माहिती आहे, सोलापूर शहराला माहित आहे. बुधवारी दिलेलं पत्र माझ्या माहितीप्रमाणे गुरुवारी संध्याकाळी का शुक्रवारी, गुरुवारी का मिळालं, शुक्रवारी मिळालं. ताई बघा, तुम्हाला सर्वांना सांगतो, बुधवारी पत्र दिलं, शुक्रवारी दिवसा त्यांना 7 कोटी रुपयाचा निधी दिला गेला. तुम्ही मला सांगा, 48 तासामध्ये हा राज्याचा उपमुख्यमंत्री सोलापूर या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी आठवण करून दिली. हॉस्पिटलमध्ये आपण कार्यक्रम घेतला होता, त्या भागातील विकास करण्याच्या दृष्टीने मी हा निधी मागत आहे. कुठल्याही प्रकारचा आडेवेडे न घेता 48 तासामध्ये, जसं आपण पाठीमागं पाहिलं एक दिवसाचा मुख्यमंत्री म्हणजे 24 तासाचा, त्याच पद्धतीने चेतन आलते, नागेशजी आलते, ते आलते, हे सर्व स्टेजवरील आनंदराव होते, चौधरी साहेब, मुस्तारे, सर्वजण त्यांच्या बरोबर होते. आणि या मूलभूत सुविधा पुरवण्याच्या उद्देशाने त्यांनी दादांनी 7 कोटी रुपयाचा निधी दिला गेला. त्याबद्दल मी तुमच्या वतीने दादांचा आभार मानतो.
प्रभाग क्रमांक 22च्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध असून या पुढील काळात देखील या प्रभागाचा सर्वांगीण विकास साधणार असल्याचं मनोगत प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी व्यक्त केलं.
या हेडमध्ये जवळपास 75,55,000 रुपयाचा निधी या रस्त्यासाठी रामवाडी UPC centre ते रामवाडी पोलीस चौकीपर्यंत रस्त्यासाठी निधीची तरतूद राज्याचे तरुण तडफदार तुम्हा आम्हा सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार सुनीलजी तटकरे साहेब आणि आमचे मार्गदर्शक यशवंत माने साहेब यांचा मोलाचा वाटा या रस्त्याच्या शुभारंभ प्रसंगी मिळालेला आहे. आणि सोलापूर महानगरपालिकेच्या माननीय आयुक्त साहेब आणि सोलापूर महानगरपालिका यांचं देखील सातत्याने या भागासाठी सहकार्य राहिलेलं आहे. त्यामुळं मी या तिन्ही नेते मंडळींचा आणि सोलापूर महानगरपालिकेचा मनापासून आभार व्यक्त करतो.
मान्यवरांचं स्वागत आणि सत्कार इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या वतीनं करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मंगेश लामकाने यांनी तर आभार गोपाळ दोडमनी यांनी मानले.